हे दुकान आहे रामद्वार आणि कृष्णद्वारमध्ये, रिद्धी सिद्धी कलेक्शन लेडीज वेअर. आता पहिल्यांदाच आली इथं कपडे बघायला. अजून तर मी काही घेतलेला नाही लेडीज ड्रेस. तर आता इथं कसा मिळतो ते बघूया आपण आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपल्या अकोल्याला म्हणजे महाग मिळतात कपडे का स्वस्त मिळतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे शनिवार आणि रित्वी राहिलेली आहे घरी. आज काही गेली नाही रित्वी स्कूलमध्ये आणि आपल्याला जायचं आहे थोड्या कामासाठी अकोल्याला. तर व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कशासाठी चाललो आहे अकोल्याला. तर खूप दोन तीन कामं आहेत अकोल्याला जायसाठी. तर हा आता आलेलो आपण खडकीच्या पुलापर्यंत. हा आहे खडकीचा उड्डाण पूल आणि इथून जायचं आहे आपल्याला पुढे रित्वीच्या स्कूलमध्ये. आणि आम्हाला माहेरी जात असताना याच पुलावरून जायचं असते नांदुरा. हे आलेली आपली रित्वीची स्कूल. तर इथं रित्वीची फीज भरायची होती टप्प्याटप्प्यानं. तर आता हा एक टप्पा राहिलेला आहे अजून. तर आता थोडीशी जी आहे ती भरून घेणार आहोत आम्ही फीज आणि नंतर जाणार आहोत अकोल्यामध्ये आतमध्ये. तर रित्वी राहिलेली आहे आज घरी. रित्वीला म्हणते जा स्कूलमध्ये, स्कूल चालू आहे तुझी आता. रित्वी नाही म्हणत आहे स्कूलमध्ये जायसाठी. तर तिला यायचं होतं आज अकोल्यालाच, कारण ती म्हणते तुम्ही नेहमी जाता मला नेत नाही. तर आज तिलासुद्धा न्यायचं होतं. तर आता झालेली आहे आमची फीज भरून, आता चाललो आहे आम्ही अकोल्यामध्ये आतमध्ये. तर हे आहे रित्वीच्या स्कूलजवळची घरं. छान आहेत घरं बांधलेली, नवीन बांधलेली आहेत ते आताच. तर आता आलेलो आपण मेन रोडवरती. इथून जायचं आहे आपल्याला डायरेक्ट अकोला. तर हा आहे आपला मेन रोड. आणि आता आलेला आहे रामद्वार, कृष्णद्वार दोन्हीसुद्धा. तर आम्ही सध्या आता आलेलो आहोत रामद्वारमध्ये आणि आपल्याला ज्या दुकानामध्ये जायचं आहे ते आहे कृष्णद्वारमध्ये. तर आतमधूनसुद्धा जाता येते. आता इथं लावलेली आहे गाडी आपली पार्किंगला. हे दुकान आहे आपलं मेमसाबच्या साईडला, Riddhi Siddhi collection ladies wear. तर इथं पूर्ण लेडीजचेच भेटतात कपडे आणि मी पहिल्यांदा आलेली आहे या दुकानामध्ये. तर चालू आहे आता दाखवणं. पहिले तर विचारतातच आपल्याला काय रेंजपर्यंत पाहिजे म्हणून. तर सांगितलं मी हजार बाराशे, पण त्याच्यावरती दाखवतात ते प चौदाशे पंधराशे. तर हा ड्रेस आहे पंधराशे रुपयाचा. आणि हे सुद्धा सांगा की आमच्या अकोल्यामध्ये कपडे महाग भेटतात की स्वस्त भेटतात. पंधराशेच्या मानाने हा ड्रेस कसा आहे. आणि हा जो ड्रेस आता काढतात तर हा आहे साडे चौदाशेचा. तर हा सुद्धा महाग आहे का सांगा. याच्यावरती ट्राउझर आणि ओढणीसुद्धा आहे, पण कपडा छान आहे त्याचा. आणि खूप ड्रेस बघितल्यानंतर फायनली हाच केला मी, जो पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा दाखवला होता तो. कारण मला जे दाखवले आणखी पण आवडले नाही ड्रेस. हाच माझ्या लक्षात बसला होता, कारण हा बाहेरसुद्धा लावलेला आहे.
तर माझा झालेला आहे आता ड्रेस घेऊन. आता दिलेले आहेत मिस्टरांनी पैसे. आता जातो आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये. मिस्टरांना घ्यायचा आहे शर्ट. हा ड्रेस आहे लावलेला, हाच घेतलेला आहे आपण. तर कसा दिसते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जाणार आहोत आपण बोरग बोरकर रेडीमेड मेन्स वेअरमध्ये. इथं घ्यायचं आहे आता मिस्टरांना शर्ट. तर बघू आता मॅचिंग मिळते का. तर तर हा थोडासा मॅच होत आहे माझ्या ड्रेसला. तर हा घेतलेला आहे आम्ही शर्ट साडेसातशे रुपयाला. तर आता मिस्टर हा शर्टसुद्धा वेअर करणार आहे, कसा दिसते तर आणि व्यवस्थित होते का नाही. तर झालेला आहे व्यवस्थित मिस्टरांना शर्ट. तर हा झालेला आहे आमचा फायनल शर्ट. ह्या दोघी कुठंही आल्या की भांडतात, बघा आता कशा भांडत आहे.
हा सहाशेचा, हा सहाशे रुपये.
तर आता झालेले आहेत आमचे कपडे घेऊन दोघांचे पण. आणि आता आलेलो आम्ही खाऊ गल्लीमध्ये गांधी रोडवरती. तर इथं मस्त मस्त नाश्ता असते नवीन नवीन, पण मला काही आवडत नाही पावभाजी डोसा, हे घरचंच आवडते, घरीच छान होते, बाहेरचं काही घेत नाही मी. तर इथं आता बघू आपण कचोऱ्या समोसे काय मिळतात, तर तेच आवडते मला. आणि हे आहे आमच्या अकोल्यातली खाऊ गल्ली. मिस्टरांचा होता उपवास, तर मी माझ्यासाठी घेतलेला आहे. रित्वीला तर कचोरी पण आवडत नाही, तिच्यासाठी घेतलेली आहे ती नाही आईस्क्रीम. तिला आईस्क्रीमच आवडते. आणि माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी तनिषासाठी घेतलेले आहे आम्ही कुल्फी. तर इथं मस्त मिळते रामदेव कुल्फी, तर फेमस आहे आपल्या अकोल्याचं हे. तर ते झाल्यानंतर मी गेली होती देवासाठी कपडा घ्यायसाठी आणि कपडा झालेला आहे घेऊन. ते झाल्यानंतर आम्ही आलो कोलखेडमध्ये. तर रित्वीला घ्यायचा होता इथं पण पायनॅपल ज्यूस, तर इथं ज्यूस घेतला, कारण इथं ज्यूस छान मिळतो गजानन महाराजांच्या मंदिराच्या जवळ. तर ते झाल्यानंतर आलो आम्ही घरी. आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात आणि अकोल्याहून आम्ही चार वाजता आलेलो आहोत घरी. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि तनिषासाठी ड्रेस आणला, काय काय आणलं ते तुम्हाला स्वयंपाक झाल्यानंतर दाखवतेच. तर चला आता पहिले स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आणि आज आहे बरबटीच्या दाण्याची भाजी. आज मिस्टरांचा शनिवार आहे, त्यांना आवडते भाजी खानदेश टाईप तिकडची. तर चला मग स्वयंपाक करायलाच बसले तर मिस्टर आले गव्हाचं कट्ट घेऊन. आता गहू संपलेले होते घरचे, तर हे आणलेलं आहे गव्हाचं कट्ट. तर आता दळणसुद्धा करायचं होतं, तर दळण घेते पहिले करून आणि नंतर करते स्वयंपाक. आताचं होतं पीठ, पण तरी म्हटलं घ घ्या करून. तसंही मी एक दोन दिवस समजा पीठ असलं आपल्या घरी तसंच करते.
आणि आमच्या घराच्या जवळच आहे चक्की. आणि कुठं बाहेर गेलं की जीवावर पण येते कामं, कारण थकवास आल्यासारखं वाटतं. पण लेडीजला कसं आहे, जे असलं ते करावंच लागतं. स्वयंपाक म्हणा, कपडे, काही ना काही आपलं जे घरचं जे डेली रुटीन आहे ते कंटाळा येवो का काही येवो, ते तर कामं आपल्याला करावंच लागतात. तर आता इथं मला द्यायचं होतं दहा किलो दळण. तर इथं माझ्याजवळ आहे पाच पाच किलोची पायली, त्या पायलीने देते मी दळण. तुमच्याकडे काय माहीत काय म्हणतात, आमच्याकडे पायली म्हणतात. आणि एक किलोचा असते तो शेर आणि पाच किलोची पायली. तर त्यांना देत आहे मी डब्यामध्ये. दरवेळेस पोतडीतच देते, पण आता आज काही पोतडीत देत नाही, यातच देते डब्यामध्येच. तर हे आहे आमची पाच किलोची पायली, म्हणजे यामध्ये पाच किलो गहू बसतात. तर यानेच देते मी दहा किलो. तर दहा किलो दिलं की आम्हाला बराच दिवस जाते. इथं झालेलं आहे आपलं दळण आणि आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मिस्टर गेले दळण घेऊन. तर इथं मी आता कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरं टाकलं आणि हे वाटण करून घेतलेलं होतं. लसूण, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे वाटणामध्ये. मिस्टरांना आवडती भाजी, त्यासाठी बनवते मी. दर शनिवारी आमच्या घरी हीच भाजी असते. तर इथं आता टाकलेली आहे मी हळद आणि घेतलेले दाणे उकडून. तर आता हे झाल्यानंतर देणार आहे मी यामध्ये दाणे टाकून. तर टाकलेले आहेत दाणे आणि एकदम साधी सोपी भाजी आहे. तर असा असते आमचा साधा सोपा स्वयंपाक. आणि हा आहे ड्रेस फायनली, हे शर्ट आणि तनिषाचा सुद्धा आहे ठेवून दिलेला, तो काही आता उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा शेगावला जाताना. तर तिचासुद्धा साधेच घेतलेले आहे, तिला पाच ते आणलेले आहे होलसेलमधून. आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तोपर्यंत भेटू अशाच पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.